जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या धुळे नंदुरबार जिल्हा अभ्यास दौऱ्यादरम्यान धुळे शासकीय विश्रामगृहावर सापडलेल्या रोकड प्रकरणी संजय राऊतांनी समितीवर टीकेची झोड उडवत पंधरा कोटींची मागणी केल्याचा आरोप केला आहे. अदांज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकरांनी मात्र हे सार समिती आणि सरकारला बदनाम करण्याचे षडयंत्र असल्याचे बोलल आहे. समिती दौऱ्यादरम्यान शासकीय विश्रामगृहात आणलेली रोकड ही समितीला बदनाम करण्याचे षडयंत्र असल्याचा आरोप करत धुळे शासकीय विश्रामगृहातील एकशे दोन नंबरची खोली आपल्या स्वीय सहाय्यकाची नसल्याचा खुलास देखील त्यांनी केला आहे. संजय राऊतांना चुकीचे आरोप करण्याची सवय आहे, त्यांना त्याचे आरोप करू द्या, समिती आपले काम करत आहे, असे देखील अर्जुन खोतकर म्हणाले आहेत. आज त्यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगवली सभागृहात जिल्ह्यातील विविध खात्यांच्या खाते प्रमुखांचा आढावा घेतला आहे. यावेळी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांनी त्यांचे स्वागत केले आहे. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी हरीशकुमार भामरे, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय कोकटे, उपजिल्हाधिकारी प्रमोद भामरे, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नवंदर, अंजली शर्मा, कृष्णकांत कनवरिया यांच्यासह सर्व विभागांचे जिल्हाप्रमुख या आढावा बैठकीस उपस्थित होते. यानंतर विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्षांनी व सदस्यांनी जिल्हा दौऱ्याला सुरुवात केली आहे. या संदर्भात अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नाही, आम्ही काही त्यांचे आ- आ- आरोप काही पाहिले नाहीत, वाचले नाहीत आणि त्यांना असे आरोप करायची सवय आहे, त्यांना ते आरोप करून द्या, आम्ही आमचं काम करतोय. नाही, सर्व खोटं आहे ते. माझ्या पेच्या नावाने कोणी नव्हती. हा प्लॅन प्लॅन असू शकता, प्लॅन केलेला आहे, प्लॅन केलेलं सर्व आहे आणि त्यामुळे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान आहे. संपूर्ण शंभर टक्के प्लॅन केलेला विषय आहे. ओके.